नमस्कार मित्रांनो, आपल्या Raj mata goat farme या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. मुक्त संचार शेळीपालनात ज्या काही आपल्या अडचणी येत असतात त्या आपण या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांसोबत शेअर करणार आहोत. तर मित्रांनो, आपण काल शेळ्या चरत असताना ही आपली लांबटी शेळी आहे. या शेळीला डोळ्याला फटका बसलेला आहे. शेळ्या चारत असताना मुक्त संचार शेळीपालनात शेळ्या काट्याकुट्यांमध्ये, झाडाझुडपांमध्ये कुठेही चरायला घुसत असतात आणि तिला असा या शेळीला असा फटका बसलेला आहे. बरेच शेळीपालक म्हणणार की काय उपाय करावा किंवा याच्यावर काही उपचार आहे का. बरेच शेळीपालक हे असं फटका बसले असतात किंवा काही झालं असेल, शेळीच्या डोळ्याला भुरी आली असेल तर दुर्लक्ष करत असतात आणि शेळीचा डोळा हा कायमचा आंधळा होत असतो. तर काही शेळीपालक यावर गावठी उपचारसुद्धा करत असतात, पण त्याच्याने काही फरक पडत नाही आणि शेळीचा डोळा हा आंधळा होत असतो. तर याच्यावर आपण एकदम साधा आणि सोपा उपाय सांगणार आहे. तर आपला व्हिडिओवर आपण नवीन असाल आपल्या चॅनलवर तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. तर मित्रांनो, पहिले स्वच्छ पाण्याने शेळीचा डोळा धुवून घ्या, त्यानंतर पुसून घ्या अल्लार आणि त्यानंतर आपण हा पेंडेस्ट्रीन नावाचा ट्यूब आहे, हे पहा, पेंडेस्ट्रीन नावाचा ट्यूब आहे, हा मेडिकलमध्ये उपलब्ध भेटेल तुम्हाला, हा मेडिकलमध्ये उपलब्ध असतो. तर या पेंडेस्ट्रीन नावाचा ट्यूब खूप छान रिझल्ट आहे याचा. हा 2 ते 3 दिवस तुम्ही डोळ्यामध्ये टाका, सकाळ संध्याकाळ. तुमच्या शेळीचा भुरी आलेली असेल किंवा असा फटका बसलेला असेल, पाणी गळत असेल शेळीच्या डोळ्यावाटून तर तो नक्कीच चांगला होईल. तर आपला कसा वाटला उपाय नक्कीच कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.